रेखा भोईर ठाणे ह्या ताईंचं बघा हा हे दिवे आहेत शंखचक्र, त्यांची ऑर्डर आहे मोठी. त्याचबरोबर ताईंनी ह्या श्वेतगंध घेतलेला आहे. त्याचबरोबर सगळ्यात मोठा अष्टलक्ष्मी दिवासुद्धा ताईंनी आपल्याकडे घेतलेला आहे. त्याचबरोबर ताईंनी सरस्वती पाटी एक आपल्याकडे घेतलेली आहे. माता लक्ष्मीची धनाचा वर्षाव करणारी फ्रेमसुद्धा ताईंची ऑर्डरची आहे. बऱ्याचशाच ताई माता लक्ष्मीची फ्रेम आपल्याकडे ऑर्डर करतायत. ठेवा काकूवर. त्यासोबत बघा ताईंनी एक कासव डिश घेतलेली आहे कवड्यांची सेवा करण्यासाठी. त्याचबरोबर बघा गुलाब स्प्रे, खूप सुंदर छान क्वालिटीचा हा गुलाब स्प्रे आपण ताईंनी घेतला आहे. त्याचबरोबर एक तास दहा मिनिटं चालणारे महालक्ष्मी प्युअर शुद्ध गाईच्या तुपाचे दिवे ताईंनी आपल्याकडे घेतलेले आहेत, दोन डबे. त्याचबरोबर ताईंची चंदन पावडर आहे, खूप सुंदर आणि छान क्वालिटीची चंदन पावडर ताईंनी घेतली. तर ताईची चंदन पावडरचे चार पॅकेट आहे. देवी देवतांना अगदी नव्यासारखे चमकवण्यासाठी ताईंनी चंदन पावडर घेतलेली आहे. त्याचबरोबर बघा ताईंनी ह्या पंत्या घेतलेल्या आहेत मातीच्या. किती पंते आहेत?
पंचवीस.
पंचवीस पंत्या घेतलेल्या आहेत. तर ताईंच्या अष्टलक्ष्मी दिव्याची आपण विधिवत पूजा करून पाठवणार आहे, कारण बऱ्याचशाच ताईंना अष्टलक्ष्मी दिवे विधिवत पूजन करून हवे असतात. तर अशी ही ताईंची ठाणे त्यांची ऑर्डर आहे. तर आता आपण अष्टलक्ष्मी दिव्याची ताईंची आपण पूजा करणार आहे. तर आज स्वामींची बघा खूप छान अशी पूजा झालेली आहे माऊलींची. खूप गोड दिसतंय स्वामी. बऱ्याचशाच ताईंना स्वामींचं दर्शन घ्यायचं असतं, पण काही प्रॉब्लेम्स तो स्वामींची सेवा झाली नाही आहे तीन चार दिवस. आणि आज स्वामींची बघा सेवा केली, सगळे किती खुश आहेत. स्वामींनी आज एवढा पाऊस पडतोय तरी आज स्वामींना वस्त्र घालायची नाही आहेत, असेल काहीतरी त्याच्या पाठीमागं कारण. तर हे स्वामी बघा ताईंचे पाच सहा दिवसापासून मंदिरात बसले, त्यांचा जायचा काही योग येत नाहीये. बघा छान अशी कंता टोपी वगैरे घालून बसलेत. तर सगळ्यांना स्वामींची मूर्ती ही विधिवत पूजा करूनच आम्ही घरपोच पो पोचवण्याचं कार्य करतोय. सगळ्यांच्या मूर्त्या अगदी पूजाविधी केल्याशिवाय मी पाठवत नाही. त्यासोबत ताईंची गणपतीची मूर्ती आहे बघा, उशीवाले बाप्पा, त्यांचीसुद्धा पूजा झालेली आहे. तर आजची अशी सुंदरशी सगळ्या देवी देवतांची पूजा झालेली आहे. दत्तगुरू, स्वामी माऊली, गणपती बाप्पा, धन्वंतरी, त्यासोबत व्यंक व्यंकटेश्वर बालाजी, त्याचबरोबर बघा अन्नपूर्णा माता आणि बाळकृष्णांचे छोटेसे ड्रेसेस आहेत. हे बाळकृष्णाचे छोटेसे ड्रेससुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. ज्या ताईंना हे छोटे बाळकृष्णांचे ड्रेस हवे त्यांनी दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तर अशी स्वामींची आजची पूजा आहे, कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तर ही स्वामींची पाच इंच मूर्ती आणि त्या मूर्तीचे वस्त्र आहेत. गुरुपौर्णिमा येते, बऱ्याचशाच ताईंचं स्वामींच्या मूर्तीचं बुकिंग आहे. तुम्हालाही स्वामींची मूर्ती गुरुपौर्णिमेपर्यंत हवी असल्यास खाली दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करा. तर ताईंची आपण अष्टलक्ष्मी दिव्याची विधिवत पूजा करून पाठवणार आहे. आत्ता ज्या ताईंची ऑर्डर आहे त्यांचा आहे आणि सगळ्याच ताईंची. काकू अजून कोणाच्या ऑर्डरचा दिवा आहे का?
हम्म.
काय नाव आहे त्यांचं?
नाही, आता पुढे असतील असं.
ओके, सगळ्यांच्याच दिव्याची आपण आज विधिवत पूजा करूया.
तर सगळ्यांना हे अष्टलक्ष्मी दिवे जे आहेत ते विधिवत पूजा करून तुम्हाला अगदी घरपोच मिळणार आहेत. त्याचबरोबर बघा, बऱ्याचशाच ताईंना अष्टलक्ष्मी दिवा व्यवसाय उद्योगासाठी सुद्धा हवा असतो, कारण हा अखंड चालतो बरं का. ह्याच्यामध्ये लवंग लवंग सुद्धा आहे. तुम्हाला जर दिवा नीट प्रज्वलित करता येत नसेल, बऱ्याच ताईंची वात बाहेर येते, तर त्यासाठी काय करायचंय, तुम्हाला लवंगचा वापर करायचा आहे. लवंग त्याच्यामध्ये ठेवायची म्हणजे दिवा अगदी व्यवस्थित प्रज्वलित होतो. तर हा बघा सुंदर असा अष्टलक्ष्मी दिवा आहे. ज्या ताईंना हा दिवा हवा त्यांनी दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचे आपल्याकडे अष्टलक्ष्मी दिवे मिळतात, सर्वच ताईंना माहिती आहे. बऱ्याचशाच ताईंचं दिव्याचं बुकिंग सुद्धा आहे. तर दिव्याला तुम्हाला असं हळदीचं लिंपण द्यायचं आहे. हळदीचं लिंपण कसं करावं हे तुम्हाला माहितीच आहे. गुलाबजल, त्याच्यामध्ये तुम्हाला पवित्र जल टाकायचे आणि सुगंधी थोडंसं अष्टगंध आणि असं चंदन लिंपण करून घ्यायचं आहे. तर हा दिवा आहे तो ताईंच्या ऑर्डरचा आहे आणि प्रत्येक ताईची एकच इच्छा असते की ताई तुझ्या हातून पूजाविधी करून दे, त्यामुळे वेळात वेळ काढून बघा पूजाविधी करून देते. त्याचबरोबर हा अँटिक फिनिश म्हणजे काळं फिनिश याला आहे बरं का, पण तुम्ही तुमच्या घरी आल्यानंतर त्याला स्वच्छ पितांबरीने वगैरे स्वच्छ केलं किंवा शाईन पावडरने तर अगदी नव्यासारखा हा दिवा चमक चमकतो. आता तुमच्यावर डिपेंड करतं, काही ताईंना न तसा शाईनवाला नको असतो, काही ताई फक्त ह्याचा अँटिक फिनिशच ठेवतात आणि बऱ्याचशाच ताई आहेत त्या म्हणजे काही काही वेळेस स्वच्छसुद्धा करतात. तर कसं काही ताईंना वेळ भेटतो आणि काही ताईंना वेळ भेटत नाही. ज्या ताईंना जसा दिवा हवा तुम्ही तसं तुम्ही त्याला सजवू शकता, फुलं गजरा घालून तुम्ही अलंकरित सुद्धा करू शकता आणि महालक्ष्मीचा मंत्र म्हणत म्हणत तुम्हाला ह्याची विधिवत सेवा करायची आहे. तर सुंदर आणि छान क्वालिटीचे बघा ताईंचे हे अष्टलक्ष्मी दिवे आहेत, तर ह्याची आज विधिवत पूजा होणार आहे. तर ह्याच्यामध्ये बघा ह्या दिव्यामध्ये टाकण्यासाठी अशी लवंग मिळते, कारण ही लवंग जी आहे बऱ्याचशाच ताईंना दिवा लावताना इथून तेल असं खाली गळतं, म्हणजे दिवा लावता येत नाही आणि पूर्ण दिव्याभोवतणी तेल होतं. तर ह्याला एक डिश किंवा आसन सुद्धा तुम्हाला द्यायचं आहे. तर ह्याला ह्याच्यासाठी सिल्वरचं आसन आपण आणणार आहे जर्मन सिल्वरमध्ये, ते सुद्धा लवकरच तुम्हाला मिळेल. तर ह्याच्यामध्ये तुम्ही लवंग सुद्धा ठेवू शकता. तर बघा ह्याच्यामध्ये अशी लवंग तुम्हाला ठेवायची आहे. त्याचबरोबर ही एक लवंग आहे ह्या दिव्यासाठी. तर हे दिवे तुमच्या घरी आल्यानंतर त्याला स्वच्छ तुम्हाला विधिवत घासायचे आहेत किंवा तुम्हाला त्याला अभिषेक जरी घातला कच्च्या दुधाचा तरी चालतो, जसं तुमच्यावर डिपेंड आहे. त्याचबरोबर बघा आता ह्या दिव्यामध्ये नाही का थोडासा वन पडेल बरं का ताई दिव्याला, कारण मी पंती लावते, कारण अष्टलक्ष्मी दिवा रिकामा पूजा करू नये म्हणून ह्याच्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपाची पंती ठेवलेली आहे. तर बघा ही पंती आहे शुद्ध प्युअर गाईच्या तुपाची. तर ही पंती ठेवून तुमच्या विधिवत मी पूजा करणार आहे ह्या अष्टलक्ष्मी दिव्याची. तर अष्टलक्ष्मी दिव्याची पूजा करताना तुम्हाला थोड्याशा अक्षदा सुद्धा दिव्याला व्हायच्या आहेत, कारण साक्षात लक्ष्मी म्हणजेच तांदूळ माता. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. असं तांदूळ थोडेफार व्हायचे आहेत. त्याचबरोबर बघा तुम्हाला फुलं सुद्धा व्हायची आहेत. गुलाबाच्या पाकळ्या किंवा सुगंधी कोणती फुलं तुम्ही अष्टलक्ष्मी दिव्याला वाहू शकता. त्याचबरोबर दिव्याची तुम्हाला विधिवत पूजा करून घ्यायची आहे. तर आता दिव्याला अगरबत्ती ओवाळणार आहे आणि त्याच्यानंतर आपण हा दिवा अगदी प्रज्वलित करणार आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. का गुलाबाचा अत्तर आणा. त्याचबरोबर बघा तुम्ही जेव्हा दिवा तुपाचा लावा, तेलाचा लावा, त्याच्यामध्ये गुलाब अत्तर थोडंफार तर दिव्याला लावा किंवा अगदी तुम्ही फुलाला लावलं तरी सुद्धा चालतं. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. तर अशा प्युअर शुद्ध गाईच्या तुपाच्या आपल्याकडे ह्या पंत्या मिळतात बरं का. आणि ह्या लवंगा, ज्या ताईंना लवंगा हव्या तर तुम्ही लवंगासुद्धा आपल्याकडे ऑर्डर करू शकता. खूप सुंदर क्वालिटीच्या ह्या लवंगा आपल्याकडे मिळतात. त्याचबरोबर बघा ताईंचा हा लक्ष्मी मातेचा फोटोसुद्धा आहे. तर या फोटोची सुद्धा आज आपण विधिवत पूजा करणार आहे, कारण हा धनाचा वर्षाव करणारा फोटो आहे तो बऱ्याचशाच ताई व्यवसायासाठी किंवा घरामध्ये धन टिकण्यासाठी घेत आहेत. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 त्याचबरोबर गौरी के म्हणजे गौरीताई कुंभार असं नाव आहे त्यांचं. तर गौरीताईंची पिस्ता कलरची पर्स आहे, त्या पर्सची सुद्धा बघा विधिवत पूजा करून आपण गौरीताईंना देणार आहे. गौरीताई म्हणजे कायम आपल्याकडं पूजा साहित्य घेतात आणि त्यांचं माझं एक नातं वेगळं आहे. तरी प्रत्येक वेळेस विचारते, गौरीताई तुला सगळ्या पूजा साहित्याची का पूजा साहित्य करून हवं असतं पूजा करून? तर ती म्हणते की शीतलताई तुझ्याकडनं येणाऱ्या ज्या काही वस्तू असतात त्या मला खूप भावतात आणि आम्हाला त्याचा चांगला रिझल्ट येतो, त्यामुळे तू सगळ्या गोष्टी सगळ्या पर्स मला पूजाविधी करून देत जा. तरी गौरीताईंची पर्स आहे, ह्याची सुद्धा त्यांच्या घरामध्ये त्यांच्या व्यवसायामध्ये यश यावं, नोकरीमध्ये बरकत मिळावी म्हणून आपण आज गौरीताईंच्या ह्या पर्सची सुंदर अशी बघा पूजा केलेली आहे. तर ती सुद्धा आपण पूजेमध्ये गौरीताईंची पर्स ठेवलेली आहे. त्याचबरोबर बघा हे गुलाब अत्तर आहे. हे गुलाब अत्तर माता लक्ष्मीला प्रिय आहे, त्यामुळे हे गुलाबाचं जे अत्तर आहे ते तुम्हाला आपल्याला ह्या दिव्याला लावायचं आहे. तर या दिव्याला आपण साईडनं असं लावू शकतो किंवा बाटली ओपन करून सुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये टाकू शकता. तर हे गुलाब अत्तर माता लक्ष्मीला प्रसन्न करतं.